महाराष्ट्रात पुन्हा एकदा निवडणुकीचा गजर होत आहे. पण हा गजर लोकशाहीच्या साजऱ्या उत्सवाचा नाही, तर राजकीय वादांच्या, जातीय भांडणांच्या आणि सत्तेसाठी चाललेल्या ससे होलपटपणाचा आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, ज्या संस्थांमुळे नागरिकांना आपल्या गावाचा, शहराचा विकास थेट पाहता येतो, त्या आज राजकीय पोषण केंद्र बनल्या आहेत. ओबीसी विरुद्ध मराठा आरक्षण, कुणबी नोंदींचं बोगसपण आणि प्रादेशिक पक्षांची सत्तेसाठीची धडपड हे सगळं मिळून महाराष्ट्रातील लोकशाहीला प्रश्नचिन्ह लावतंय. संविधानाने या संस्थांना लोकशाहीचा तिसरा स्तंभ म्हटलं. ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपरिषद, महानगरपालिका या संस्था थेट लोकांच्या हितासाठी असाव्यात असा हेतू होता. पण आज या संस्था लोकांच्या हितासाठी नव्हे, तर पक्षीय स्वार्थासाठी वापरल्या जात आहेत. नागरिकांच्या करातून मिळणारा निधी पक्षाच्या तिजोरीत जातो आणि सामान्य माणूस मत देऊनही रोजच्या समस्या सोडवण्यासाठी वाऱ्यावर. मराठा आरक्षण हा प्रश्न सामाजिक न्यायाचा होता, परंतु त्याला राजकीय रंग दिला गेला. ओबीसी समाजाचं आरक्षण धोक्यात येईल अशी भीती पसरवली गेली आणि समाज विरोधात समाज असा संघर्ष निर्माण करण्यात आला. हे लक्षात घेतलं पाहिजे, आरक्षण हा सामाजिक हक्क आहे, राजकीय सौदेबाजीचं साधन नाही. आणि जेव्हा हा संघर्ष सत्तेच्या समीकरणांशी जोडला जातो, तेव्हा न्याय हरवतो आणि अन्यायाला नवा चेहरा प्राप्त होतो. कुणबी नोंदीविषयी सध्या जे घडतंय ते फक्त कागदोपत्री गैरप्रकार नाहीत, ते सामाजिक विघटनाचं द्योतक आहे. अनेक ठिकाणी बोगस नोंदी दाखवून जाती बदलल्या जात आहेत. या बनावट कागदावर सत्ता मिळवणारे आपल्याच जातीतील दुसऱ्या गटाला शत्रू बनवतात. प्रश्न असा आहे, कुणबी होणं इतकं महत्त्वाचं का झालंय? कारण राजकारण सत्तेच्या खुर्चीपर्यंत पोहोचण्यासाठी नवा जिना. कुणबी नोंदी म्हणजे आरक्षणाचं राजकारण झालंय का?
महाराष्ट्रातल्या प्रादेशिक पक्षांची अवस्था आज पाण्याबाहेरच्या माशासारखी का झाली आहे? एकेकाळी स्थानिक प्रश्नावर उभे राहिलेले हे पक्ष आता फक्त मोठ्या नेत्यांच्या छायेत का जगत आहेत? सत्ता गमावल्याची चीड आणि अस्तित्व वाचवण्याची धडपड या दोन टोकामध्ये लोकशाही चिरडली जाते आहे. नगरपालिका, नगरपरिषद, महानगरपालिका या निवडणुका सध्या केवळ औपचारिक राहिल्या आहेत. सत्ताधारी यंत्रणा, निधी वाटप आणि शासकीय अधिकारी यांचं नियंत्रण पूर्णपणे राजकारणाच्या हातात गेलं आहे. जनतेला विचारलंच जात नाही, त्यांच्या मताचा आदर उरलेलाच नाही. अशा परिस्थितीत निवडणुका म्हणजे लोकशाहीचं प्रतीक नाही, तर ती एक राजकीय औपचारिकता ठरली आहे. आज लोकशाही पंचट झाली आहे. म्हणजे बाहेरून चमकदार, पण आतून कोरडी. नागरिकांच्या हक्कावर, अभिव्यक्तीवर आणि स्थानिक सहभागावर सतत गदा आणली जाते. भ्रष्टाचार, दबाव आणि समाज विभाजन ही नवी निवडणूक रणनीती बनली आहे का? लोकशाही ही जनतेसाठी, जनतेद्वारे आणि जनतेची असते. पण आज ती पक्षासाठी, सत्तेसाठी आणि मोजक्या नेत्यांसाठी बनली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात लोकशाहीची लढाई अजूनही संपलेली नाही. ओबीसी, मराठा, कुणबी हे सगळे वेगवेगळे समाज नाहीत, हे महाराष्ट्राचेच घटक आहेत. खरी गरज आहे ती न्यायाच्या नावाखाली होणाऱ्या राजकीय खेळी ओळखण्याची. स्थानिक स्वराज्य संस्थांना पुन्हा लोकांसाठी कार्यरत करणं ही आपली जबाबदारी आहे. अन्यथा या पांचट लोकशाहीत आपल्यासारख्या विचारवंतांचं श्वास घेणंसुद्धा कठीण होईल.